नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा, मी इकडे ब्लाऊज कटिंग करायला घेते आणि हे ना मीटरचा अस्तर आहे, अस्तर हे आहे आणि ब्लाऊज पीस बघा हे आहे, खूप छान आहे वर्कवाला. तर बघा, पहिले मी तुम्हाला ना अस्तर कट करून दाखवते आणि ते सुरुवातपासून तर लास्टपर्यंत तुम्हाला ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ शेअर करते, ते तुम्ही नक्की बघू शकता. आणि ना इकडे ना 9ची घडी घ्यायची मला ब्लाऊजची. तर बघा, आता आहे ना इकडे 4 फोल्ड केलेला आहे थोडासा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट काढण्यासाठी. तर आता हे कट करून घेऊ आपण, तेव्हा मग मी तुम्हाला पुढची हे दाखवते. आणि बघा, आता हे 4 कापून घेतलं ना, तर बघा असं 4 फोल्ड 2 फोल्ड केलं पहिले. आणि बघा इकडे याच्यानंतर आहे ना 4 फोल्ड करायचं आहे. तर असं काही व्यवस्थित छान असं मस्त ब्लाऊज कटिंग करायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता, सिंपल ब्लाऊज आहे, काही जास्त हे नाही आहे, बघू शकता. आणि बघा मी शोल्डर घेते इथं 6 घेते शोल्डर आणि इकडे मुंडा घेते आणि पुढचा गळा आहे हा 6.5 रुंदी घेतली, बघू शकता तुम्ही. आणि लांबी आहे ना 6.5 आहे. छान असा गोल गळा इथून करून घ्यायचा आहे आपण. रुंदी आहे ना बघू शकता 2.5 आहे इथं आणि मुंडा 6 आहे. आणि बघा ब्लाऊजची फिटिंग 9 घेते इकडे, 36 साईजचं ब्लाऊज आहे. आणि बघा इकडे ना कमरेची फिटिंग 8.5 घेते आणि 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे शिलाईसाठी. बघा इकडे ना इथं झोल येत नाही ना आर्मोलमध्ये, त्याच्यासाठी हा फ्रंट पार्टमध्ये हे घ्यायचं आहे आपल्याला, कटिंग करायचं आहे आणि बॅकला हे कटिंग करायचं आहे. हे जर बॅकला हे नाही करायचं आहे, इथं काळजीपूर्वक आपल्याला करायचं आहे. आणि बघा आता मी तुम्हाला आहे ना पूर्ण ब्लाऊज असं छान मस्त ड्रॉ करून दाखवलेला आहे, कट पण करून दाखवते. माझे असे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर कसं आहे, डेली रुटीनचे ब्लाउजर आता छान असे सिंपल ब्लाउजर आता मस्त. आणि बघा इकडे ना आर्मोल हे झोल येत नाही ना, त्याच्यासाठी आपण खाकीमधून एक थोडासा अर्धा इंच 0.75 इंचवरती कापायचं आहे ते. आणि बघा इकडे ना पूर्ण 2 भाग करून घ्यायचे आपल्याला. फ्रंट पार्ट म्हणजे पुढे हुकचं ब्लाऊज आहे. आणि इकडे मी तुम्हाला माप घेऊन दाखवते, बघू शकता तुम्ही. आता म्हणजे वरून पण आपल्याला मेन पॉईंट काढायचा आहे ना, तर बघू शकता इथे आहे ना 11वरती काढायचं आहे आपल्याला मेन पॉईंट. आणि इकडनं आहे ना 3.5 घ्यायचं आहे, इकडनं 4 घेते मी. हाईटला कमी आहे ती बाई, त्याच्यामुळे तिच्या हाईटनुसारच मला घ्यावं लागेल माप. हे 3.5चं अंतर घेतलं आहे. आणि बघा इथूनच 2 इंच अंतरावरती घेतलं आहे. इथून बी 2 इंच अंतरावरती घेतलं आहे. हा तिसरा, हा पहिला टक्स, दुसरा टक्स, तिसरा टक्स आणि हा चौथा टक्स बघू शकता. इथून पण मस्त 2 अंतरावरती घेतलं आहे. बघू शकता राऊंड तुम्ही, खूप छान असं मस्त गोल राऊंड आलेलं आपलं. हे हा आहे ना फुगा पफ होतो मध्ये, हे टक्स आपण घेतो ना असे व्यवस्थित, तर हा पफमध्ये खूप छान होतो आणि त्याच्याने आपल्या ब्लाऊजचं शेप खूप छान अंगावरती बसतो. कटोरी ब्लाऊजसारखं छान दिसतंय ब्लाऊज. आणि बघा फ्रंट पार्ट एकदम छान मी तुम्हाला असं रेडी करून दाखवलेला आहे, बघू शकता. आणि आता बघा बॅक पार्ट घेते मी. बॅक पार्टमध्ये मागे ना 3.5ची पार्ट आहे, तर मी इकडे 4 घेते, कारण अर्धा इंच जास्त कशामुळे घेते, कारण इथं पण शिलाईमध्ये जातं, इकडे पण थोडं शिलाईमध्ये जातं शोल्डरमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं जास्तच घेतलं अर्धा इंच. आणि इकडे ना 2.5चा गळा घेतला आहे आणि पूर्ण खालीपर्यंत 2.5चा असा मस्त गोल राऊंड दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा जो टक्स आहे ना पाटचा, इथून तर इथून 5 अंतरावरती दोघं टक्स आपले सेम यायला पाहिजे. बघा 5 अंतर घेतलेलं आहे. आणि इकडे ना 4.5 नाही तर 4 पण घेऊ शकतो, 5 पण, ते काय कस्टमरचे हाईटवरती अवलंबून राहते. बघा छान असं मस्त तुम्हाला बॅक पार्ट ड्रॉ करून दाखवलेलं आहे. आणि आता कटिंग करते. बघा छान असं मस्त बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोघं एकदम छान कटिंग झालेले. आणि आता स्लीव कट करून घेऊ आपण, ते पण तुम्हाला पूर्ण लास्टपर्यंत व्यवस्थित बघा तुम्ही. तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक लाईकमुळे मला पण पुढचा व्हिडिओ बनवायला खूप आनंद होतो. तर बघा इकडे ना स्लीव घेतोय आपण, 9.5ची स्लीव आहे तर मी 10.5 घेते इकडे. 9.5 म्हणजे 10.5 घेते, सॉरी अर्धा इंच, 1 इंच वाढवायचं आहे ना आपल्याला त्याच्यामुळे. आणि इकडे पण मी 10.5च घेते, मी 3.5वरती टिक केलेलं आहे. छान असं मस्त स्लीव ड्रॉ झालेली आहे. इथं थोडा जॉईंट द्यावा लागेल, कारण कसं खाकीमध्ये कमी नको पडायला बाई. बघा छान असं मस्त 4 टक्स 36 साईजचं ब्लाऊज कटिंग तुमच्यासमोर एकदम सोप्या आणि सरळ सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे, तर बघू शकता तुम्ही. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, बाय.